अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना तर नमस्कार तुम्हा सर्वांचे माझ्या या स्वामी मय मध्ये मा मनापासून स्वागत आहे स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि एका सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते तर भक्तांनो आज मी तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परम भक्त असलेल्या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत अद्भुत आणि अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य असा अनुभव सांगणार आहे आपण नेहमीच ऐकतो स्वामी म्हणतात की भीव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याच वाक्याची प्रचिती देणारा हा या ताईंचा अनुभव आज प्रत्येक स्वामी भक्ताने न रडता ऐका कारण आजचा हा अनुभव ऐकून हा अनुभव तर ताई म्हणतात सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार उगाची बीतोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ चालता नको घाबरू तू असे बालकांचा याच वाक्याची माझ्या आयुष्यात प्रचिती देणारी ही सर्वात मोठी स्वामी गाथा गेली स्वामी गाथा असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि मनोभावे मी स्वामींची सेवा करत आहे एक वेळ अशी होती की माझ्या घरामध्ये कधीही शाकाहारी बनवलं जात नसे दिवस रात्र माझ्या घरात मांसाहार बनत असे पण जशी मी स्वामी सेवेत आले मला स्वामींनी असंख्य वेळा प्रचिती दिली आणि बऱ्याच वेळा माझ्या अनेक अडचणीमध्ये स्वामींची सोबत मला मिळाली त्यानंतर मी स्वतः स्वामींचे व्रत करू लागले मी स्वामींची प्राण प्रतिष्ठापना घरात केली आणि मग त्यानंतर मी तुम्हाला सांगते की माझ मांसाहार पूर्णपणे सुटून गेल मी पूर्णपणे स्वामी सेवेत आल्याने मी आता पूर्ण स्वामींच्या मार्गाने चालत होते हळूहळू माझे पती माझी मुलं सगळेच जे आहेत हे मांसाहार मुक्त झाले आणि सगळेच लोक मनापासून स्वामी सेवा करू लागले तब्बल सोळा वर्षांच्या स्वामी सेवेत अनेक चढ उतार आले पण या सेवेत आम्ही मात्र कायम टिकून राहिलो आमची सगळ्यांची स्वामींवरती प्रचंड श्रद्धा सगळं उत्तम सुखाचं आनंदाचं होतं माझी मोठी मुलगी माधुरी जी स्वतः सरकारी नोकरीला होती आणि तिला पुण्यातील नामांकित घरातील अत्यंत असणाऱ्या मुलाचा डोळे मिटून आम्ही तिच्या लग्नासाठी होकार दिला माणसं चांगली होती मुलगा चांगला होता माझ्या मुलीचा विवाह पार पडला लग्नाशी चार वर्ष तिची अत्यंत सुखाची गेली मात्र चार वर्षानंतर आमच्या आयुष्यात कोटेचं नव्हतं झालं कारण माझ्या मुलीला सतत ताप येऊ लागला असंख्य डॉक्टर केले मात्र तिचा ताप जात नव्हता शेवटी पुण्यातील एका नामांकित डॉक्टरांत हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला घेऊन गेलो आणि तेव्हा कळालं की तिच्या मध्ये सूज आलेली आहे आणि त्यामुळे तिला सतत ताप येत आहे डॉक्टरने तिला ऍडमिट करायला सांगितले मी स्वतः तिच्या सोबत होते आणि तिचे पतीही तिच्या सोबत होते आठ दिवस माझी मुलगी तिथे ऍडमिट होती डिस्चार्ज झाला आम्ही घरी आलो मात्र आठ दिवसानंतर पुन्हा तिला ताप येऊ लागला पुन्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितले की तिची एक किडनी फेल झालेली आहे आणि त्यामुळे आता तिच्या जीवाला धोका आहे

अकरा गुरुवारचा संकल्प केला सात गुरुचरित्र करेन असेही स्वामींना सांगितले आणि त्याचबरोबर स्वामी मी एकावन्न सारांग पारायण करेन या सगळ्या सेवामध्ये एकच प्रचिती द्या की माझ्या गुरुची तब्येत सुधरवा हिची निकामी झालेली जी किडणी आहे त्यासाठी काहीतरी मार्ग दाखवा असे मी स्वामींना म्हटले जसे माझ्या मुलीला हे कळले तिला धक्का बसला दोन वेळा दिवसातून ती बेशुद्ध होऊन पडली आता तिची परिस्थिती ही अत्यंत चिंताजनक झाली त्याच वेळी या टेन्शन मुळे तिला मेल अटॅक सुद्धा आला आणि त्यावेळी सुद्धा पंधरा दिवस ती हॉस्पिटल ऍडमिट होती तिच्या मागचा आजार कमीच होत नव्हता शेवटी मी घरच्यांना सांगितलं आपण कुठला जाऊ तिथे गेल्यानंतर काहीतरी मार्ग मिळेल तिथे गेल्यानंतर स्वामी काहीतरी आपल्यासाठी चमत्कार नक्की करतील आणि माझ्या मनात हा विश्वास होता म्हटले गर्चान, ठीक आहे आपण अक्कलकोटला जाऊयात ठरवल्याप्रमाणे आम्ही अक्कलकोटला जायला निघालो त्या ताई म्हणतात की अर्धा प्रवास झाला त्यानंतर आम्ही सोलापूरला पोहोचलो आता सोलापूर ते अक्कलकोट फक्त दोन तासांचं अंतर होत मा पूचला एक मात्र सोलापूरला अत्यंत धक्कादायक माझ्या मुलीच्या हृदयाचे ठोके अचानक अत्यंत मंदावले तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला इमर्जन्सी तिथेच असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला घेऊन गेलो आणि डॉक्टरांनी खर तर सुरुवातीला तिला घ्यायला नकार दिला मात्र मी डॉक्टरांच्या पाया पडले डॉक्टर आता आम्ही कुठे जाऊ आम्हाला काहीच मार्ग दिसत नाही तुम्ही प्रयत्न करा असे मी डॉक्टरांना सांगितले शेवटी डॉक्टरांनी तिला ऍडमिट करून घेतले डॉक्टरांनी त्यांची प्रक्रिया सुरू केली आणि तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या मुलीला निमोनिया झालेली पण हा निमोनिया अतिप्रमाणात झालेला आहे तिचा ऑक्सिजन लेवल पूर्ण कम पूर्णपणे कमी झालेला आहे आम्ही काहीच गॅरंटी देऊ शकत नाही असे डॉक्टर स्पष्ट म्हणाले त्याने काही डॉक्युमेंट्स दिले ज्याच्यावरती काही झाले तर आम्ही जबाबदार नाही असे होते आणि त्यावरती आमची सही घेतली खर तर जेव्हा मी ते वाचल्या आणि सिग्नेचर केली मी पूर्ण कोसळून गेले कारण स्पष्ट डॉक्टरांनी सांगितले होते की माझ्या मुलीच्या जगण्याचे चान्सेस अत्यंत कमी आहेत बघता बघता त्या क्षणात माझी मुलगी कोमात गेली डॉक्टरने तिला व्हेंटिलेटर त्याच्या अगोदर एक तासापूर्वी ती सतत गाडीमध्ये मला एकच सांगत होती की आई मला एकच घास होतोय कुणीतरी एक बाबा सतत माझे कपडे ओढ ओढतो पण मी तिला म्हणत होते अग तुला स्वप्न पडत असेल असे काही नाही पण ती मला चार वेळा म्हणाली की आई सतत माझ्या स्वप्नातही ते तेच येते आणि मला तेच चित्र दिसते की कुणीतरी सफेद कपडे घातलेले एक बाबा माझे कपडे ओढून मला मागे खेचण्याचा प्रयत्न करते माझी मुलगी कोमात गेल्यानंतर मी सतत त्या त, त्या, त्या आठवत होते की कोणते बाबा असतील असं का होते काहीच कळत नाही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून पाच तास झाले आणि त्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या मुलींचा रिस्पॉन्स थांबलेला आहे तिच्या हृदयाचे ठोके थांबलेले आहेत तुम्ही तिची बॉडी घेऊन जा हे शब्द मी ऐकले आणि माझ्या पायाखाली जमीन सरकून गेली मी स्वतः तिथे बेशुद्ध पडलो त्याच्यानंतर डॉक्टरांनी मला शुद्धीवर आणले मी म्हणाले मी माझ्या मुलीला घरी नेणार नाही एकतर मी तिची बॉडी घेऊन अक्कलकोटमध्ये जाईन आणि तिच्यासोबत मी स्वतः मरेन असं सांगितले आणि त्यासोबत माझ्यासोबत असणारे जे ग्रंथ होते गुरुचरित्र आणि सारामृत हे दोनही ग्रंथ मी नेहमीच माझ्या सोबत ठेवायचे आणि ते रागा रागात मी दोनही ग्रंथ फाडून टाकले ताई म्हणतात मी स्वामींना नको नको बर ते बोलत होते बरोबर दहा मिनिटं झाली असती मी स्वामीशी भांडत होते आणि तितक्यात एक नर्स धावत आली आणि तिने सांगितले काहीतरी मेडिकल घडले बंद झालेले तुमच्या मुलीचे हृदयाचे ठोके पुन्हा सुरू झाले तिच्या डाव्या हाताची नस पुन्हा सुरू झाली ते शब्द ऐकताच मी तिच्या मी आणि तिच्या पतीने माझ्या मिस्टरांनी हे जे ऐकले आम्ही आयसीयू कडे आयसीयू कडे गेलो आणि डॉक्टर म्हणाले हे कसं शक्य आहे पेशंट ऑन द स्पॉट गेलेला होता पेशंट ची फक्त बॉडी होती मग अचानक काय झालंय डॉक्टर स्वतः डॉक्टर स्वतः चकित झाले डॉक्टरांनी पुन्हा त्यांची प्रक्रिया करायला सुरुवात केली मी माझ्या जावयाना म्हटले तुम्ही इथेच थांबा तुम्ही माझ्या मुळे जमून हाऊ नका मी, मी अक्कलकोटला जाते माझी मुलगा हॉस्पिटलमध्ये होती सोलापूरमध्ये तिचे पती तिच्या सोबत होते मी मिस्टरांना म्हटले आपण अक्कलकोटला जाऊ शेवटी आम्ही तिथेच अक्कलकोटला गेलो तिथे जाऊन स्वामींच्या मंदिरात गेलो स्वामींचे दर्शन घेतलं ब्राह्मणाकडून विभूती घेतली स्वामींचा प्रसाद घेतला आणि ते घेऊन आम्ही पुन्हा हॉस्पिटलमध्ये आलो त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात असणारी विभूती मी तिच्या कपाळाला लावली आणि थोडीशी विभूती तिच्या अंगावरती थुंकली आणि तुम्हाला सांगते त्या क्षणात माझ्या मुलीने चांगला रिस्पॉन्स द्यायला सुरुवात केली जवळपास आठ दिवस माझी मुलगी त्याच हॉस्पिटलला ऍडमिट होती आठ दिवसानंतर तिचं ऑक्सिजन लेवल वाढत केलं व्हेंटिलेटर डॉक्टरांनी काढून टाकलं आयसीयू नंतर तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि जिथे डॉक्टरने तिची एक किडनी निकामी सांगितली होती तिथे या डॉक्टरने सांगितले की तिला निमोनियाचा त्रास होता मात्र किडनीवरती काही इफेक्ट आता दिसत नाही किडण्या उत्तम आहेत आणि त्यानंतर आम्ही जेव्हा तिचा डिस्चार्ज झाला तेव्हा माझ्या मुलीला घेऊन आम्ही अक्कलकोटला गेलो सगळ्यात पहिला स्वामींच दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो त्यानंतर तिला सतत पडत असणार स्वप्न आणि तिचा आभास हे काय होत ते आम्हाला कळून चुकलं कदाचित स्वामींना माहित होतं तिच्या समोर यम आलेला आहे तिचं मरण निश्चित होतं मात्र सफेद वस्त्र घातलेले श्री स्वामी समर्थ महाराज हे तिला मागे खेचत होते त्या क्षणी खर तर तिचा मृत्यू झालाच होता पण स्वामींनी तिला मागे खेचले स्वामींनी तिचे प्राण वाचवले कदाचित अक्कलकोट पर्यंत पोहोचलो असतो तर गाडीतच काही झालं असतं पण सोलापूर मध्येच तिला तो भास झाला तिला अटॅक आला आणि त्या क्षणात ती कोमात गेली पण तिथे होतो म्हणून चांगल्या हॉस्पिटल ला पोहोचलो डॉक्टरांनी उपचार केले आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं स्वामींच मिरेकल घडलं माझी गेलेली मुलगी मला पुन्हा परत मिळाली जिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले तिथेच त्याच डॉक्टरांनी हा दैवी चमत्कार असल्याचेही सांगितले खरच हे फक्त आणि फक्त स्वामी कृपेने घडले एका क्षणात सोळा वर्षांची सेवा माझी निष्फळ ठरली तसेच मला वाटले आणि रागा रागात मी स्वामीचे ग्रंथही फाडले

अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर आमच्या चॅनलवरती आवर्जून शेअर करा बघा बऱ्याच वेळा वेळ येते काळ येतो सगळं काही संपल्यासारखं वाटते पण त्याच वेळी आपले स्वामी शक्ती आपल्या पाठीशी राहते आणि संपलेलं पुन्हा एकदा स्वामी आपल्याला नव्याने देतात हेच आपले आपले स्वामी आपल्या पाठीशी ठाण घालतात श्री स्वामी समर्थ भक्तांनी सेवा करा कारण स्वामी शिवाय आपल्याला तारणार आणि आपल्या पाठीशी राहणार नाही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ